मी सध्या भांडेवाडी कचरा डम्पिंग परिसरात आणि आत्ताची मोठी बातमी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण बघू शकता, हा कचरा डम्पिंग बघा, या ठिकाणी भांडेवाडीच्या आग लागलेली. या ठिकाणी मी कॅमेरामॅनला विनंती करतो, थोडं झूम इन करून त्यांना दाखवाल लोकांना की कशा प्रकारे या ठिकाणी आग लागलेली आहे. या ठिकाणी 5 ते 6 अग्निशमक विभागाच्या जे गाड्या आहेत त्या माध्यमातून आग विझवण्याचा प्रयत्न केला जात आहे. सोबतच JCBच्या माध्यमातून 4 ते 5 JCB या ठिकाणी लागलेली आहे. पुन्हा आणखी 2-3 JCB या ठिकाणी लागलेली आहे आणि या JCBच्या माध्यमातून आग फैलू नये म्हणून बाजूला करण्यात येत आहे आणि दुसरीकडे मात्र पाण्याचे फवारे सोडण्यात येत आहे. आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. बघू शकता हे दृश्य, लाईव्ह दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की कशा प्रकारे अग्निशमन विभागाच्या गाड्या पाण्याच्या फवारा मारून या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न करा आणि दुसरीकडे मात्र जे JCBच्या माध्यमातून कचरा या ठिकाणी बाजूला केला जात आहे, जेणेकरून कचऱ्याला जास्तीत जास्त आग लागू नये, आग भडकू नये आणि आज आग फैलू नये, हा पुरेपूर प्रयत्न नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमातून केला जात आहे. अतिशय या ठिकाणी स्फोटक या ठिकाणी परिस्थिती, कारण की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल रात्रीसुद्धा या ठिकाणी आग लावण्याचा प्रयत्न केला होता. 2 ते 3 गाड्या या ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न झाला, परंतु सामाजिक कार्यकर्ते या परिसरातील भांडेवाडीचे या लोक आले आणि त्या लोकांनी हा सगळं विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आज लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी या ठिकाणी आग लागली आणि बघा शकता हे सगळे लाईव्ह दृश्य. काही कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, काही लोक या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया की नेमकं किती वाजता ही आग लागली आणि ही खरंच आग लागली की लावण्यात आली, हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. आपण बघू शकता या भागातली भाजपचे नगरसेवक शारदाताई बारई या ठिकाणी आहे, काही कार्यकर्ते आहे, सामाजिक कार्यकर्ते सचिन काळबांडे आहेत, त्यांची टीम या ठिकाणी आहे. सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न, ताई, किती वाजता तुम्हाला हे समजलं? तुम्ही नगरसेवक आहे, या नवीन नगरसेवक आहे, पहिल्यांदा तुम्ही या ठिकाणी आले, काय जाणवलं, कोणी माहिती तुम्हाला दिली, किती वाजता ही आग लागली, काय सांगाल?
साधारणतः ही आग 3 वाजता लागलेली आहे आणि या आगीचं म्हणजे भरपूर प्रमाणात ही पसरत आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या वगैरे आलेल्या आहे, ते विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण तरीसुद्धा जो काही धूळ इकडे तिकडे पसरत आहे त्यामुळे आणि त्याच्या आधीसुद्धा येथील नागरिकांना भरपूर प्रमाणात त्रास होत होता.
बरं, ही कोण कशी तुम्हाला माहिती कशी मिळाली या ठिकाणी?
या परिसरातील जे कार्यकर्ता आहे यांच्या माध्यमातून मला माहिती मिळाली, तशीच मी लगेच इथे आली आणि इथले जे नागरिक आहे किंवा हा जो धूळ आहे हे सर्व मी बघितलं आणि यावरून मला हेच म्हणायचं आहे की मी हा जो मुद्दा आहे म्हणजे प्रभाग 26मध्ये हा माझाच प्रभाग आहे आणि हा डम्पिंग यार्ड जो आहे हा माझ्या प्रभागामध्ये येतो आणि मी हा मुद्दा महानगरपालिकेच्या सभागृहात मांडेल आणि यावर लवकरात लवकर निराकरण झालं पाहिजे, याकडे जास्तीत जास्त लक्ष देईल.
नक्की आक्रमक पवित्रा या ठिकाणी घेतला आहे. नवनिर्वाचित जे नगरसेवक आहे भाजपचे नगर शारदा बारई यांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यांनी सांगितलं की हा मुद्दा, डम्पिंग यार्डचा मुद्दा, हा वारंवार लागणारी आग जी आहे ते सभागृहात मांडू. भाऊ, तुम्ही सामाजिक कार्यकर्ता आहे, कशा प्रकारचे या ठिकाणी चित्र सध्या दिसतंय?
सर, मला फोनद्वारे माहिती मिळाली की कचरा डम्पिंगमध्ये मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. तसंच आम्ही तात्काळ या ठिकाणी आलो. सगळे कार्यकर्ता आमचे या ठिकाणी आहे. मी प्रशासनाची माहितीसुद्धा घेतली की या ठिकाणी प्रशासनाचे, महानगरपालिकेचे काही कर्मचारी किंवा अधिकारी या ठिकाणी आलेले आहे, फायर ब्रिगेडच्या गाड्या वगैरे या ठिकाणी आलेल्या आहे की नाही, पोलीस प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे की नाही आहे, ते मी याची सगळ्यात अगोदर माहिती घेतली. आणि हा जो धुळीचा जो साम्राज्य या भागामध्ये भरपूरसा मोठा एरिया आहे. चांदमारी नगर आहे, त्याच्यानंतर धरतीमा लोककल्याण सोसायटी आहे, अंतुजी नगर आहे, अब्दुमिया नगर आहे. अशी या परिसरातल्या नागरिकांना जो या धुळामुळं जो त्रास होत आहे आणि या आयुक्तांनी ज्या या कंपनी ज्या अपॉइंट केलेल्या आहे, ज्या नियुक्त केलेल्या आहे, त्यांचं काम कुठेतरी मला बरोबर दिसत नाही आहे. कारण हा एवढा मोठा ढिगारा जर इथे लागलेला आहे तर याच्यावर जी रिसायकलची जी प्रक्रिया व्हायला पाहिजे ती तात्काळ व्हायला पाहिजे. आणि प्रशासनाच्या माध्यमातून कुठेतरी प्रशासन कुठेतरी कमजोर दिसत आहे हे काम करायला. कारण की आलेला एवढ्या दिवसाचा जो कचरा जर या ठिकाणी पडून राहील तर शक्यता जास्त आहे की या ठिकाणी आगीचं जास्त प्रमाणात संभावना होते आणि नागरिकांना त्याचा जास्त प्रमाणात त्रास होऊ शकते.
जर म्हणजे कचरा साठवण्यात का आला हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते उचलला आहे. का रात्री आम्हाला फोन आला होता, NMC न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा सांगण्याचा प्रयत्न करू का. रात्री फोन आला होता की या ठिकाणी कचऱ्याला आग लागली, डम्पिंग यार्डला आग लागली आणि त्याच्यामध्ये दोन गाड्या ज्या आहे हे जळण्याच्या मार्गावर होत्या, परंतु सामाजिक कार्यकर्ते धावलेत, पाण्याच्या फवारा रात्री त्यांनी 10:30च्या दरम्यान त्यांनी मारलं आणि हे कसं तरी आग आटोक्यात आणली, विझवून झाली. पण दुसऱ्या दिवशी म्हणजे आज लगेच 3 वाजता पुन्हा आग लागली. म्हणजेच हा कुठेतरी षडयंत्र आहे. आग लावण्याचा प्रयत्न रात्री झाला, तो अपयशी ठरला आणि पुन्हा की काय NMC न्यूजला खात्री माहिती आहे आणि आम्हाला फोन NMC न्यूजला आला होता की तुम्हाला लगेच यायचं कारण आग लागली आणि दुसऱ्या दिवशी हा पुन्हा प्रकार आहे. आग लागली की लावण्यात आली, काय सांगाल?
वाठोडा परिक्षेत्राचं भांडेवाडी असो, प्रभाग क्रमांक 26 आणि प्रभाग क्रमांक 25 यामध्ये भांडेवाडी डम्पिंग यार्ड मागील 30 वर्षापासून आहे. या नागरिकाचा एकच प्रश्न आहे, ये आग कब बुझेंगी? म्हणजे हे आग वारंवार लागते. तर हिवाळा असला तरी आग लागते आणि उन्हाळा असला तरी आग लागते. ठीक आहे, उन्हाळ्यामध्ये मिथेन वायू तिथे बनतो आणि त्यामुळे आग लागते, पण हिवाळ्यात कशी काय आग लागते?
तोच प्रश्न विचारला की आग लावली की लावण्यात आली आहे?
हे कुठेतरी आग लावण्यात येते, स्पष्ट रूपात आहे. आता आग का लावण्यात येते? आग लावण्यासाठी दोन महत्त्वाचे कारण आहे. एक तर इन्शुरन्सचे पैसे या कंपनीला उचलायचे, दुसरी गोष्ट यांना आपला टाईम पिरियड वाढून घ्यायचा आहे. कंपनीवर हा मोठा ढिगाडा उचलण्याची आणि बायफर्केशन करण्याची, म्हणजे कचऱ्याला विसंगत करा, कचरा वेगळे, प्लास्टिक वेगळे, दगडगोटे वेगळे आणि याचं विघटन करा, हा कचरा संपवा, हे फार मोठी जिम्मेदारी कंपनीवर दिली होती. त्याला एक टाईम लिमिट दिली होती, टाईम बाउंड होता. त्याचे पैसे लाखो रुपये या कंपनीला मिळते प्रशासनाकडून, महानगरपालिकेकडून. परंतु त्या ज्या कंपन्या आहे यांचा कुठेतरी साटेलोटा प्रशासनासोबत आहे आणि या साटेलोटामुळे हे वारंवार आग लागते. निरीची गाईडलाईन काय म्हणते?
50 प्रकारचे घातक वायू या परिसरात आहे. इथे लाखो झाडं लागले पाहिजे. इथे किती झाडं दिसत आहेत, हे झाडं बघा वाढून गेलेले आहेत.
म्हणजे आर्थिक हितसंबंध या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अधिकारी
हा फार मोठा आर्थिक हितसंबंध आहे. हे आग लागत नाही तर लावण्यात येते, हे निश्चित रूपात आहे आणि पैशाचा आर्थिक घोटाळा इथे होत आहे. माननीय आमदार, माननीय नगरसेवक आणि आयुक्तांना आमची नम्र विनंती आहे, हा जो 30 वर्षापासूनचा पाप ह्या ज्या नागरिकांना सोसावं लागत आहो, हे लहान लहान नागरिकांच्या श्वासात आणि लहान लहान मुलांच्या श्वासामध्ये नागरिकांचं आरोग्य खराब होत आहे, त्याला वाचवावं, नागरिकांचं शरीर स्वास्थ्य वाचवावं.
नक्की आग लावण्यात आली संशयामध्ये. कितने बजे? क्या मराठी बोलते, हिंदी?
हाँ, हिंदी.
क्या कैसे पता चला आपको?
मैं अभी 1.5 घंटा पहले घर पर था, तो छत पर था, तो छत के ऊपर से धुआं दिखा, तब वहाँ से फिर आया, अंदर भी गया था, अंदर जाके वहाँ देखा बहुत ज़्यादा आग लगी थी. अभी 8-10 गाड़ी जाके बुझाने में प्रयास कर रही हैं.
बार बार क्यों लगती है आग?
अभी मालूम नहीं कि किसने लगाता है, कि गैस बन के अंदर अंदर लग जाती है, पर कुछ तो है.
कुछ तो है, कुछ तो है म्हणताय त्या नागरिक सांगत आहे की कुछ तो है आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणतात की आर्थिक हितसंबंधामुळे ही सगळी आग लावण्यात येते. रात्रीची घटना होती, 2 गाड्या जळत होत्या, कचऱ्याला आग लावण्यात आली होती, परंतु ते अपयशी ठरले आणि आज पुन्हा 3 वाजता ही आग लागली आणि ती आग सक्सेसफुल, आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवतो की सक्सेसफुल यशस्वीरित्या आग लावण्यात आली आणि साधारणतः 5 ते 6 डंपिंग याच्या गाड्या ज्या आहे JCBच्या माध्यमातून कचऱ्याला बाजू केले जाते, जेणेकरून कचरा हा जास्तीत जास्त फैलू नये. आणि दुसरीकडे मात्र अग्निशमन विभागाच्या गाड्या ज्या आहे पाण्याच्या माध्यमातून आग विझवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आपण बघू शकता नगरसेवक या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहे आणि या ठिकाणी या परिसरातील नागरिक आहे. सर्वांचे एक मत आहे की ही आग लागत नाही तर लावण्यात येते आणि हितसंबंध अधिकारी आणि जे बाकीचे आयुक्त म्हणा, महानगरपालिकेचे अधिकारी म्हणा किंवा बाकीचे कर्मचारी यांच्या सालेलोटपणा या ठिकाणी आहे, आर्थिक हितसंबंध आहे म्हणून जाणीवपूर्वक इन्शुरन्सच्या पैशासाठी, बाकीच्या पैशासाठी ही आग लावण्यात याचा स्पष्ट आरोप या सगळ्या लोकांनी केला आहे. परंतु ह्या सगळ्यामुळे जो गरीब माणूस आहे, इथला जो रहिवासी आहे, तो आज भरकटला जात आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शोषणाचा त्रास या ठिकाणी होत आहे आणि जीवावर बेतणारी ही सगळी घटना सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. कॅमेरामॅन गुंजन गजपुरेसह Krishna Maske, NMC News, Nagpur, Bhandewadi dumping yard. तुम्ही.